और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 26 जून जागतिक अंमली पदार्थ व अवैध वाहतूक विरोधी दिनानिमित्त आज शनिवार दिनांक 28 जून रोजी स्माईल सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विशाल हिरे साहेब, अंमली पदार्थ विरोधी पथकाचे व पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील साहेब, रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडेचे अध्यक्ष संतोष परदेशी, उपाध्यक्ष प्रशांत ताये, सचिव प्रदीप टेकवडे, असिस्टंट गव्हर्नर दीपक फल्ले, क्लब ॲडमिन बसप्पा पंढरी, टेक्नोवेस्टचे संचालक श्री निखिल महापात्रा, स्माईलचे अध्यक्ष संस्थापक श्री हर्षल पंडित, तसेच प्रमुख अतिथी म्हणून iron man Kazakhstan Shri Dhanraj Helambe, youth icon API Shri Ram Gomare, youth icon Shri Suraj Jat उपस्थित होते. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे व्यसनमुक्तीची शपथ घेऊन श्री विशाल हिरे साहेब व श्री संतोष परदेशी साहेब यांच्या हस्ते फ्लॅग होस्टिंग झाले. विविध घोषणा देत स्माईल सायक्लोथॉनची सकाळी 6:30 वाजता सुरुवात झाली. NDRF, CRPF तसेच CRPF battalion 242चे जवान, विविध सायकल क्लबचे सायकलस्वार, पोलीस बांधव व नागरिक असे 450 पेक्षा जास्त सायकलस्वार सहभागी झाले होते. भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी तसेच व्यसनांच्या विरोधात विविध घोषणा देत स्माईल व्यसनमुक्ती केंद्र उर्से येथे या रॅलीची सांगता झाली. पूर्ण मार्गावर पाणी व थंड पेय यांची व्यवस्था करण्यात आली होती. समारोप कार्यक्रमाची सायकलस्वारांच्या व मान्यवरांच्या स्वागताने सुरुवात झाली. स्माईलचे संस्थापक श्री हर्षल पंडित यांनी प्रास्ताविक केले. सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विशाल हिरे व पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील, शिरगाव परंदवाडी पोलीस स्टेशनचे व पोलीस निरीक्षक श्री विशाल पाटील, CRPFचे श्री झा साहेब, सारस्वत मॅडम अशा विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. नशामुक्त भारत अभियानासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे आश्वासन दिले. प्रत्येक सायकलस्वारात मेडल, टी शर्ट, प्रशस्तीपत्र, नाश्ता व शीतपेय देण्यात आले. श्री साठेकाका व श्री अतुल शेटे या मान्यवरांचा सत्कार पुणेरी पगडी, तुळशीचे रोप व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रशांत ताये यांनी उत्स्फूर्त शैलीत केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्माईलचे श्री राहुल बोरुडे, रोहन यादव, नितीन नाटेकर, हर्षल जोशी, राहुल केळकर, जयंत खेरडेकर, आनंद भागवत, स्माईलचे कार्यकर्ते अजिंक्य देशपांडे, अक्षय सांडीम, अमेय कुलकर्णी, गणेश गुंडरे, राजेंद्र ढूस, निलेश साळुंके, प्रशांत टोणगे यांचे सहकार्य लाभले. आभार प्रदर्शन श्री दीपक फल्ले यांनी केले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.